सांगा आणि काय त्रास होता तो सांगा.
मी आहे सुनीता कांबळे.
थोडस माईक जवळ धरा.
सुनीता कांबळे, इंदोळ्यातून बोलते की माझ्या मुलाला दिसत नव्हतं किंवा म्हणजे जन्मल्यापासूनच त्याला त्रास होता आणि त्याची लाळ इतकी गळत होती ना, पूर्ण शर्ट भिजायचा.
केव्हापासून?
परत त्याला समजायचं नाही की काय खायचं, कुठे बसायचं, काय बसायचं, की त्याला म्हणजे असं काहीच कळत नव्हतं कुठे हात.
अच्छा, हे किती वर्षापासून असं होतं? लहानपणापासून?
हो, लहानपणापासून.
अच्छा.
मग जेव्हा मॅडमांची ओळख झाली, मग त्यांनी म्हटले की असंच एक प्रोडक्ट आहे आमच्या इकडे आणि याला तुम्ही जर द्याल तर हा ठीक होईल बघा हळूहळू. आता मी 1.5 वर्ष याला देत आहे 95 परत.
अच्छा, 1.5 वर्षापासून द्यायला चालू केलं.
हो हो, आणि न्यूट्रीला देते सर.
95 न्यूट्रलाइफ, 95 आणि न्यूट्रलाइफ द्यायला चालू केलं. आता रिझल्ट काय मुलाला?
रिझल्ट सर आता त्याला स्वतःला म्हणजे शी आलेली कळत नव्हती, सू आलेली कळत नव्हती, चड्डीत सगळं करायचं. मी त्याला काकल घेऊन फिरायचे, त्याला चालायलाही जमत नव्हतं.
आणि लाळ,
लाळ पण खूप पडायचं, म्हणजे शर्ट पूर्ण भिजायचा, सारखं पडायचं. म्हणजे आता अजिबात लाळ नाही सर, पण त्याला इतकं म्हणजे समजतंय की बाबा आपण काय केलं तर काय चुकेल आपलं, किंवा मम्मी ओरडेल, हे बी समजत नव्हतं.
आता लाळ काय येत नाही.
तर इतकं त्याला समजतं. शाळेत सुद्धा त्याला अजिबात काय समजत नव्हतं की मॅडम कुठं बसतात, आपण कुठे बसावं, हेही कळत नव्हतं. मॅडमच्या चेअरवर जाऊन बसायचा. पण आता जिथे स्टुडंट बसतात तिथे जाऊन बसतो, पाटी काढतो आणि गोल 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 म्हणजे गोल काढतो पाटीवर. अजून म्हणजे लिहिता वगैरे येत नाही, पण जे मॅडम सांगतात तोंडी ते सगळं म्हणून दाखवतोय सर शाळेत.
आता मॅडम, तुम्ही याबद्दल काय मेसेज द्याल लोकांना आणि तुम्हाला काय फिलिंग्स आहेत आपल्या प्रोडक्ट बद्दल?
मी एवढेच म्हणेन की मला हा इतकंच वाटतंय की हे जे हे आपलं लाईफस्टाईल आले ना, आपल्या माझ्या मुलाचं जे आयुष्य म्हणजे बदलूनच गेलंय की मी हे कायमस्वरूपी चालू ठेवेन. आणि मी त्या मॅडमांना खूप खूप thank you म्हणेन की मला त्यांनी देवासारखे भेटल्या, माझ्या मुलालाही त्यांनी चांगलं करायला आणि मला इतकं प्रोत्साहन केलं की मी त्यांना कधीच विसरू शकणार नाही. Thank you so much sir.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बाळा, तुला बोलायचंय माईकवर? बोल.
सांग, तुझं नाव सांग, नाव सांग, सांग,
नाव सांग.
हॅलो.
हा सांग,
यास बोल, नाव सांग.
नाव सांग, पूर्ण नाव सांग. सिद्धांत.
सिद्धांच्या आजी कांबळे.